नमस्कार, कसे आहात सगळे? आज मी डेली रुटीनचा व्लॉग बनवत आहे. चला तर मग आपल्या ह्या देवबाप्पाचे दर्शन घेऊन श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ असे म्हणून आपण आपल्या व्लॉगला सुरुवात करूया. तर ही माझी छोटूशी बॅग आहे, त्याला 3 कप्पे आहेत. मी तुम्हाला दाखवते. पहिल्या कप्प्यामध्ये जास्त काही नाही, पेन, ब्लूटूथ वगैरे असतो. आणि दुसऱ्या कप्प्यामध्ये माझा टिफिन आणि चार्जर असतो. आणि जो लास्टचा कप्पा जो आहे तो तिसरा कप्पा, त्याच्यामध्ये ॲप्रन आणि एक नोटबुक असते. ओके, त्यानंतर आपण जाऊयात आता स्टेप्स उतरून जायचं आहे आपल्याला.
सॅटर्डेला माझं मोस्टली टायमिंग असतं की सकाळी 11 ते 3:30 आणि संध्याकाळी आहे ते माझं टायमिंग 6:30 ते 8:30 9पर्यंत.
आणि मी एक फार्मासिस्ट आहे, बी फार्मसी झालेलं आहे माझं आणि मी हॉस्पिटलला जॉब करते. जॉबचं टायमिंग माझं 10:30 ते 6:30 आहे आणि सॅटरडेला 11 ते 3 आणि संध्याकाळी 6:30 ते 8:30पर्यंत असतं मोस्टली.
पण ह्या सॅटर्डेला मी 11 वाजेपर्यंत होते, त्यामुळे त्यांना बोलले की तू मंडेला ये, ते हसले, चालेल, काही हरकत नाही, पण मला जायचं नव्हतं लेट, पण खरंच लेट झालं मला चहा वगैरे.
तर असं आपण निघालेलो आहोत. आणि माझ्यासमोरच बनकर उद्यान आहे, खूप छान आहे. लहान मुलांना खेळायला वगैरे तिथं खूप छान म्हणजे दिलं जातं. आणि टायमिंग पण त्याचं आहे, थोडा वेळ आहे, म्हणजे 4 ते 8पर्यंत काहीतरी आहे आणि सकाळी 10 ते 2 का 11पर्यंत काहीतरी असं टायमिंग आहे. मी पण गेले होते थोड्याच वेळा. जास्त मोस्टली सकाळचं एक्सरसाइज वगैरे होत नाही, त्यामुळं असं आपलं चालत चालत जॉबला जायचं. जास्त अंतर तर बिलकुल नाही आहे, फक्त 10 मिनटाचा रोड आहे, तो कवर करायचा आहे. 10 मिनटामध्ये जेवढंसं चालून होईल तेवढाच माझा एक्सरसाइज होतो. आणि वरती स्टेप्सवरती वरती खाली करून तेवढा एक्सरसाइज ठीक आहे, पुरेसा आहे.
आणि ही मला रस्त्यात दिसलेली एक मनी ये इथे आहे रुपाली मेडिकल, बरोबर हडपसर चौकामध्येच येतं. आणि हे 3 रोड, हा इकडे आहे ससाने नगर डीमार्टला जातो, हा इकडे आतमध्ये हडपसर भाजी मंडईला जातो. आणि मला आता रोड क्रॉस करून जायचं आहे पलीकडे, सो मी इकडे बघते आणि तसं जाते. इकडूनही गाड्या येतात, तिकडे आहे दत्त मंदिर, इकडून हे अशा बसेस येतात आणि आम्ही निघालेलो आहोत.
चालत चालत पायी पायी मी रोज जाते. इथं काहीतरी प्रोग्रॅम, कार्यक्रम काहीतरी चालू आहे, समारंभ कसला तरी. त्यानंतर मी असं एक साईड म्हणजे रॉंग साईडनीच चालत चालत जाते, कारण मला इथून जवळ वाटतं म्हणून मी आपलं असं चालत चालत एका साईडनी जाते. आता मोस्टली फार्मासिस्ट असल्यामुळे मला जास्तीत जास्त मेडिकल्सच माहीत आहेत, म्हणजे आपल्या फील्डमधलीच माहिती जास्त आहे. इथं लीलाराम क्लिनिक आहे, बाजूला एक मेडिकलही आहे, पेट डॉग म्हणजे ॲनिमल वगैरे त्यांचंही मेडिकल आहे आणि हॉस्पिटल पण आहे तिथे. आणि असं करत करत मी निघालेले आहे. तुम्हाला मी समोर दाखवते की त्याच्या साईडला, माझ्या राईट साईडला सुद्धा SM pharma म्हणून पेट ॲनिमल्सचं शॉप आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्या पुढे ग्लासवेअर वगैरे तसं आहे आणि वरती मॅचिंग सेंटर्स वगैरे काय काय तिकडे खूप सारे आहेत. असं मी चालत चालत इकडे तिकडे जास्त मोस्टली बघत नाही, मोस्टली चालत जाते. व्लॉग आहे म्हणून आपलं मी इकडे तिकडेची तुम्हाला माहिती देते आहे. इथून थोडंसं पुढं गेलं की तुम्हाला क्षेत्रीय कार्यालय दिसेल, की माझ्या लेफ्ट साईडला क्षेत्रीय कार्यालय आहे. तर हे बघा, पाठीमागून मला कोणीतरी हॉर्न देते आणि मी आता चालले पुढे. त्यानंतर आता मी तुम्हाला दाखवणार आहे भाजी मंडई. भाजी मंडईच्या अगोदर ह्या साईडला खूप सारे शॉप्स आहेत की कपड्याची दुकानं वगैरे असं आहे. आणि त्या राईट साईडला माझ्या इडलीचं पीठ वगैरे खूप छान मिळतं. कृष्णा म्हणून गोविंदा बेकरी आहे, तिथून आम्ही घेतो मोस्टली, कृष्णामधून नाही घेत. आणि हे आहे इकडे भाजी मंडई. त्यानंतर कैलास भेळ वगैरे आहे, तिथे वडापाव वगैरे चांगला मिळतो.
काहीतरी आणि इकडं हरिओम स्वीट्स आहे, कृष्णा.
इथं डेकोरेशनचं सामान वगैरे खूप छान मिळतं.
इकडे खाली शॉप
आणि या साईडला सगळे भाजीचं वगैरे स्टॉल किंवा फ्रूट स्टॉल लागलेले असतात. इथून आता मी जाणार आहे पलीकडच्या साईडला आणि असा मधून मधून कुठून कुठून तरी मी छोटा छोटासा रोड काढत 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 असं जात असते. आणि इकडे होतं ते द्राक्षे वगैरे होते खूप छान, म्हणजे इथून सगळे फ्रूट स्टॉल वगैरे लागलेले असतात. आणि माझ्यासमोर आत्ता पुढच्या साईडला, आता तुम्हाला इकडे ह्या पुढच्या साईडला ह्या साईडून आतमध्ये गेलात तर तुम्हाला होलसेल दुकानं भेटेल की बदाम वगैरे त्याची. इथे आहे तो बस स्टॉप आहे, संकेत विहारचा बस स्टॉप किंवा हांडेवाडीला, उंड्रीला, ससाणेनगरला जाणाऱ्या बसेस इथं थांबतात, स्टॉप घेतात. आणि इकडे आहेत ते छोटे छोटे कापड दुकानं आहेत की जे असं म्हणजे विकायला घेऊन बसतात, सुपली वगैरे ते पण आहे तिथं, झाडू वगैरे. आणि इथं एक मोठं दुकान आहे, ते म्हणजे तारा साडी हाऊस आहे. तिथे पण खूप छान छान साड्या भेटतात आणि हे रेडीमेड हाऊसेस आहे.
हे तर तुम्हाला माहीतच असेल,
त्यानंतर बा विठ्ठल आहे, हडपसरमधील जरा फेमस आहे.
फेमस आहे. इथं 10 रुपयामध्ये नाश्ता वगैरे भेटतो, इडली, पोहे.
10 रुपयेमध्ये तुम्हाला खूप छान नाश्ता इथे भेटतो, इडली, पोहे, उपीट वगैरे.
आणि काहीतरी कार्यक्रम सुरू आहे.
असं करत करत आपण निघालेलो आहे. आणि हे आहे आपले हडपसरचं तो ब्रिज आहे, ब्रिजवरून जातात आणि आपण इथून असं खाली जातो.
इथे फुटपाथ वरून चाललेले आहे. श्री ऐश्वर्य गणेश मंदिर ह्याच्या बाजूला इथं आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे.
रामानंद कॉम्प्लेक्समध्ये शिवम हॉस्पिटल म्हणून आहे, फर्स्ट फ्लोअरला आहे.
काय चालू आहे मला माहिती नाही आहे.
आणि हे काहीतरी रॅली वगैरे काहीतरी चाललेली आहे, मला माहिती नाही आहे, तरी पण मी आपलं काढते व्हिडिओ, चला पुढे जायचं म्हणून.
व्हिडिओ व्यवसाय झालेच पाहिजे काहीतरी असं आहे.
आणि असं करत करत मी पुढे चाललेली आहे. इकडे जे आहे बॉलिवूड फॅशन बाजार, इथे पण खूप छान छान कपडे भेटतात.
बॉलिवूड फॅशन बाजार पण आहे इथे. इथे पण खूप छान छान साड्या वगैरे मिळतात. आणि शुभम हॉस्पिटल इथे आहे.
त्याच्या पुढे आहे धन्वंतरी हॉस्पिटल, हे पण फेमस आहे, आयुर्वेदा वगैरे तिथं आहे. आणि हे आहे श्री ऐश्वर्य गणेश मंदिर, त्याच्यासमोरच रसवंती आहे, कधीतरी येतो. हे पार्किंग आहे रामानंदचं आणि इथून असं आपण चाललेलो आहे. हे चौक होले कॉर्नर समोर आहे, त्याच्यानंतर होले कॉर्नरच्या एक्झॅक्ट समोरच आहे. आपल्याकडे म्हणजे मोस्टली इथे शुभम सिलेक्शन म्हणून एक आहे.
आणि आपलं हॉस्पिटल आता आहे वरती येवले, त्याच्यावरती मी तुम्हाला दाखवते. इथून बोर्ड दिसत नाही आहे, त्यासाठी मला इकडे यावं लागेल. हां, ये शिवम हॉस्पिटल, मॅटर्निटी, ॲक्सिडेंटल वगैरे सगळंच, म्हणजे ह्याच्यामध्ये मोस्टली. आता वरती आपण वरती जायचं आहे पायऱ्या चढून. मी तुम्हाला थोडी थोडी इन्फॉर्मेशन देते. आपल्याकडे कॅम्प वगैरे पण भरतात आणि जसं की आता HPV vaccines वगैरे पण आले होते, ते आपल्याकडे फ्रीमध्ये अवेलेबल अजूनही आहेत. 9 ते 14 वयोगटामध्ये आपण वॅक्सिन ही फ्रीमध्ये देतो मुलींना दोन्ही डोस. आणि चला, पायऱ्या चढत चढत मी आलेले आहे शिवम हॉस्पिटलला. शिवम हॉस्पिटल गेले 22 वर्ष कार्यरत आहे. ह्या सप्टेंबरला 23वं वर्ष लागतं आहे. इथून मी असं आतमध्ये निघालेले आहे. शिवम hospital, doctor Anuradha Jadhav madam आणि डॉक्टर सचिन जाधव सर आणि हा आमचा स्टाफ आहे. आणि दोघांची केबिन, सरांची आणि मॅडमची ही केबिन आहे. आणि हे आमचे आहे ऑपरेशन थिएटर, जिथे सर्व प्रकारच्या सर्जरीज वगैरे होतात. मोस्टली आमच्याकडे डिलेवरी नॉर्मल होते. हे आमचा थर्ड नंबर वॉर्ड. हे आमचा सेकंड पेशंट आहे आता, ट्विन्स झालेत त्यांना. आणि हा फर्स्ट नंबर, म्हणजे स्पेशल रूम 1, 2, 3 आणि जनरल वॉर्ड आहे. आणि इथून वरती आल्यानंतर आहे मेडिकल, शिवम मेडिकल. इथे मी असते. हे पूर्ण मी हँडल करते मेडिकल. आणि असा हा माझा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला नक्की सांगा. Thank you.